नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर आजचा स्पेशल ब्लॉग आहे बघा, लय मोठा ब्लॉग आहे आणि लय विशेष आहे त्या माझ्या ब्लॉगमध्ये आणि महत्त्वाचं आहे, तुम्ही नक्की बघा माझा ब्लॉग काय आहे ते. माझा ही ब्लॉग आहे बघा. <laughs> काय हा, जयशंकर जयशंकर.
राम राम, जय शंकर. काय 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 नाही, हे आता काय चुलते आल्यामुळे आणले या.
काय आहे म्हणजे? काय आणलंय तुम्ही?
किरकोळ.
मटण आणलंय, मटण आणलंय, परत कोथिंबीर आणली, लिंब आणले ती.
कोथिंबीर आणली, लिंब आणले ती 20 रुपयाची, 20 25 रुपयाची लिंब आणले ठेवा.
काय नाही बघा, ती ती असू द्या, ती ठेवा बाजूला, पण इकडं इकडं पातेल्याचं काय म्हणणं आहे मला सांगा.
हा, हे पातेल्याच काय म्हणणं आहे होय?
दोन ताट आहे ती,
हे पातेल्याला चाललोय आम्ही आता पार्टी करायला नदीला. हो दे रगील पे दोन कोंबड्या आणले गावरान.
म्हणजे म्हणजे आम्हाला इथं अर्धा किलो मटण दिलंय आणि स्वतः म्हणजे कोंबडा कोंबडा कापून खाताय.
हा मग दोघी जणाला अर्धा किलो मटण काय थोडं झालंय बोकडाचं? खाऊन खाऊन उलटी कर चाल की. हा मग आता आम्ही दोन कोंबड्या आणल्या, आम्ही 5-6 जण आहे.
आम्हीच का उलटी करावं का आम्ही?
तर मग हे दोन बघुले ताटण हे सगळं सामान घेतलंय माझ्याकडे वाटलेलं आहे, बाकी त्यांची ते आणणार आहे ती.
आणि पातेली बितेली काळी कराय नाही ती माझी, आता सांगा लागले.
नाही नाही नाही, धुवून आणणार, खंबळून धुवून आणणार चांगले मस्त
हा, चांगली जशी होती तशी घेऊन यायची हो का? माझी अशी पातेली ती तशीच माझी पातेली पाहिजे ती.
सगळे सगळे आणणार तसे
आणि पार्टी जर म्हणत असाल तर फक्त जेवणच करा, काय हा, दुसरं काय करू नका.
जेवण जेवणच, दुसरं काय नसते आपल्याला लाड.
हा, नाहीतर बघा मग काय खरं नाही तुमचं. बघू आता तिथे गेल्यावर ह्यांची पार्टी कशी होते काय आहे, मी पण बघणारच आहे. तोपर्यंत मी इकडं आमची पार्टी करून खातो आम्ही.
हा
सासूबाईला काढा दिला जरा, आता पेला जरा बरं वाटतंय थोडं.
गोळ्या पण आणल्या त्या.
आणलं का? तर चला आता ही चालले तिकडं, बघू आता आल्यानंतर ना आणि त्यांची पार्टी कशी एन्जॉय करते ती ती पण बघायचंय मला आता, आहे का नाही?
होय होय,
हा, व्हिडिओ कॉल करा ना.
ओके.
चला जावा मग, निघा एका दुरीत निघा.
नाही कोंबड्या यायला म्हणून थांबलो या.
कोंबडे लागले ते सापटण्यावर ना.
कोंबडा तिकडून यायला ह्याच्यावरनं. नाही नाही,
मग
काय म्हणते बोशावरनं, बोशावरनं
आता कसली पंचायत. बरं दुबईला गेला राव, आता एवढ्या लांब कोंबडे यायचं, यायलाच वेळ लागायचा.
करकंब बोशावरनं. मग ती मिस्त्री मिळून आणणार आहे. नाही आलंय,
आले ते का? बरं चालतंय, कोंबडे येते तर तोपर्यंत आमचं आमचं आपलं बोकडाचं करून खातो मस्त एन्जॉय, सासू सुना दोघी जणी मिळून. यांचं जाऊ द्या तिकडे चाललंय ते पार्टीला. तर चला तुम्ही कंटिन्यू आमचा ब्लॉग बघत राहा.
बघतच राहावं आज तुम्ही
आता जाताना तर अशी येते, आता येताना कशी येते काही माहिती नाही, आहे का नाही?
येताना कसं बघ आता.
चला तर चला. ओ आलं का नाही का तुमचं?
चला आता मग जोडीदार आताच फोन आलता, कोंबडा आणि ते गेले कापायला कोंबडं.
काय म्हणले? आणि कोंबडं कुठं कापायचं?
कोंबडं कुठं कापायचं तुला माहिती नाही? कोंबडं कुठं कापायचं?
कुठं कापायचं?
सलून मध्ये. हा सलून मध्ये कोंबडं कापायला गेले ती.
सलून मध्ये कोंबडं कापते ते काय?
मग आता तू काय, तुला काय आज नवी पण नाही का तू? तुला माहित नाही का?
चिकनच्या दुकानात कोंबडं कापते ते.
हा मग एवढं सगळं माहित असताना काय गरज आहे का विचारायची कुठं कोंबडं कापते म्हणून? हा काय अगं मग कसं?
अहो म्हणजे अहो तसं नाही हो, मला वाटलं तिथं कोंबडं कापणार आहे ते काय की तिथं ह्याच्यापाशी, म्हणून म्हणलं होतं तसं, पिंपळाच्या झाडापाशी.
नाही नाही, ह्याच्यापाशी नाही, ह्याच्यापाशी नाही, ह्याच्यापाशी नाही, ह्याच्या नाही, दुकानात दुकानात
हा मग तसं म्हणा की, मला येड्यात काढताय काय तुम्ही?
नाही. तूच म्हणले आता कुठं कापायचं म्हणून म्हणलं सलूनच्या दुकानात कापायचं.
या मी कापून देते इकडं. काय बाई माणसं आहे ती.
चला जाऊ दे, एवढं काय परा, चल जाऊ दे आता पिल्लूला पण घेऊन चाललोय आता.
अहो इकडं सरबत करायचं चालू आहे का?
पिलू नाही ते अथर्व आहे, अथर्व.
मग त्याला पण घेऊन चाललोय.
हा चला जावा, निघा काना काना एका दुरीत.
डबा दिला का डबा?
दिलाय दिलाय.
कशाला?
येताना घेऊन या की मला.
अरे म्हणलं हावरी कसं काय माझा नाही हा?
मी कधी नाही म्हणते का?
होय की मग.
हा घेऊन या बर का, घेऊन या मला येताना. बघू तर तुमच्या हातची सगळ्यांच्या हातची कशी चव आहे, टेस्ट आहे, भाजी कशी लागते.
बरं बघ, उरली तर आणतो थोडीफार पळीभर.
पाणी वतून आणा त्याच्यात.
हा पाणी ओतून घरासात घेते ती, त्यात नसते ओतून पाणी. पाणी ते होते काय?
तसलं काय करत की मग तुम्हाला बघते कसं आहे ते.
आता बघू तिथे गेल्यावर काय होते काय नाही.
बर बर बरं, चला सरबत करून पे लागलोय आता आम्ही. ती जाते ती आणि माझं माझं मी काम, माझं माझं रुटीन चालू ठेवते आता.
पलटीच्या जागेला तर विनोद इकडं सरपंच उडतोय.
मी म्हणून फाडू मोठं करायला.
हा विनोद काय करतोय?
काय
हा सरपंच उडतोय विनोद. आणि इकडे भाऊ आहे इथं, इकडे जय आला, इकडे दुसरा भाऊ आहे इथं. आणि त्याला हे पाहुणं पण आणलेलं, लांब आणलेलं पाहुण्यानं कोंबड्याचा बेत केलाय. पाहुण्यानं कोंबड्या आणलं. कुठं आणलं कोंबड्या? ए करकंब बोशावरनं.
वाट्यावर कोंबडा आणलं, वाट्यावर.
ए बोशावरनं. चालते चला, परत दाखवतो अजून काहीतरी. बरं बंद कर. हा हा बोला.
नको मी काय बोलू.
बर आता चूल तर पेटलेली आहे बघा. आता कसा विनोद इथं बसलाय आता, कसा मस्त भाऊच्या समोर. काय विनोद, काय बेत आहे?
अरे बाद झालं, चल जय. बाद झालं, चल.
मोठ कशाचं मटण फ्राय आहे?
कोंबडीचं.
बर
मटण
आता चला, ही आता भाऊनी काय तयारी केली आता आज भाऊच्या हातचं चिकन मटन काय काय का गावरान कोंबडा, गावरान कोंबड्याचा बेत आहे.
बघ ते हे.
चला आता आपण इकडे आलोय वजरा, इकडे आलोय बघा. इकडे इकडे मंदिर आहे खालच्या बाजूला, परत दाखवतो तुम्हाला वाटलंच तर.
कांदा काप.
पण आता सध्याला हे विनोद काय म्हणते बघूया आपण. विनोद काय म्हणत नाही काय? मग सरपंच गोळा करून आणले बरं का. आता जाळ पण चांगला लागलाय चुलीला. आता नियोजन चाललंय बघा खतरनाक, बघूयाच पुढं आपण. आता चला आता बियात असा रगील झालेला आहे, कसं शिजतंय बघा आता नुसतं.
तुम्ही दोघं खावा पोट भरून.
अ भाऊ भाऊ हा कुठं बसायचं जेवायला?
हे काय हिथं चालून शिजलं बघतोय पहिल्यांदा बा.
शिजलं बघताय का? आता खाऊन खाऊन राहिलं काय बघा, बघायचं अजून शिजलं का नाही ते.
हा.
ए एकच नंबर. चला आता आपण आता जेवाय बसायची तयारीच करायची बरं का. तवर इकडे रामफळे आणली बघा इकडं. हे काही ही रामफळे पाहुणे यांनी काढून आणले दोघांनी. खतर तुम्ही भाऊ पाहुणे नुसतं बघत होता काय?
ए मी होतो. हे सांगणार माणसं बघत होते. पाहुणा मला ही नको ती नको करत होता. मी म्हणलो ते काय गव्हाची मशीन आहे गव्हाची.
अरे ही मशीन कशासाठी आणली इकडं? कशाला आणलंय ही? काय कोंबडा कोंबडा करत होता.
रामपाल शोधायला.
गोडा का रामफळ?
गोड आहे, गोड आहे, गोड आहे.
पोराने रामफळ आणले आणि ह्या दोघांनी माशाचा तर बेत केलाय म्हणताय. आता काय तुम्हाला सांगायचंय, चांगलं 7-8 किलो मासे धरून आणले पण मला दाखवणं झालं नाही तिथं.
कुठं वाटी
चला आता आपण बघूया. ए, विनोद, अरे विनोद काय रे, कुठे गेलता उसात?
ए,
हा? अरे विनोद उसात कुठे गेलता?
जेवायच्या आधीच हा लई टाकाय गेलता काय दिवस? नाही नाही. बर बर चालतंय, आता बघूया आता जेवताना येणार काय मजा करतोय बघूया आपण. या जेवायला आता रगीर बेत झालाय. भाऊ कसं वाटतंय?
एकच नंबर.
विनोदला दाखवा विनोदला.
एकच नंबर.
<laughs> चालतंय, चला मग आता खाऊया कच काढून. बस.
कशी आहे पार्टी?
किती वेळ झालं पप्पा गेले ते, सकाळी गेले ते, आणखी येईना तर काय नाही.
मग तेच तेच कशी पार्टी केली?
हे आलं आलं अरे हो की काय आणले बघ आता ते पार्टी न्यायला सामान.
अयो
रिकामं आणलंय काय सगळं?
अरे काम नाही आणलं, जादू.
काय आणलंय? आई शपथ.
जादू दिदी
हो का, पार्टीला गेले. आता कसली पंचायत.
मासं पकडून आणलं.
मासेच घेऊन आ, मासेच घेऊन आले. आता कसली पंचायत आली,
मासं धरून आणले धरून.
हो, किती आणलं
काय खरं नाही आता. एवढे मोठे मासे हो, काय खरं नाही तुम्हाला पार्टी.
तरी मी 5-6 आणले, त्यांनी बाकीच्यांनी सगळे घेतले.
आणि तुम्ही असं का हे झालंय तुमचं तोंड असं 90 पेल्यावर का झालं दिसत?
घ्या म्हणलं तुम्हाला. कसं जाताना कसं गेलं, येताना कसं गेलं म्हणले काय तो.
हा
आता मग तिथं गेल्यावर पार्टी करा गेला म्हणलं, पार्टी करता माणूस.
90 पिऊन.
हा मग योगी मासं जिवंत आहे, हलतोय.
असं
अयो, सोंडे सोंडे मासा
हे मासा लागला पळायला पाण्यात.
जिवंत.
अगं सगळं जिवंतच होतं ते आता येताना मेले एवढं.
आता कसली पंचायत आहे. तुम्ही परत मला कामाला लावा आणखीन.
कशाला
नको नको, तो श्वास चालू
मग काय आता परत भाजी करा परत आणि
मग नको तर राहू दे, मी देऊन टाकतो दुसऱ्याला. एकूण टाकतो 200 रुपयाला आपलं. मग कशात तुम्हाला नाही आता चांगले तुम्हाला खायला आणलं तर तुम्ही असं करताय काय?
नको नको नको, तळून खात राहू दे, तळून खात राहू द्या.
कामाला लावलं मला आणि हे केलं ते केलं. हा
राहू द्या जाऊ द्या, आता करते माझं मी आपलं तळून फ्राय फ्राय करून खाते.
तो कशी आहे, कसे पलट मारते.
बरं बरं चला
हा बघ की आता.
तो सोंडे सोंडे करते
आपण आता हे मासे घेऊया धुवून मस्त. आता सोंड्या आवऱ्या की काना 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 काना.
काय वर
हा निर्मा कशाला?
निरमा द्या की बाईला
ए येडा बिडा झाला काय? निर्म्यानं धुतो का काय? मजा करायला लागलाय का? ब्रश न घासतो आता त्याला पार. तर बघा पोरगा म्हणतंय पाते ह्या बकेटीत टाकलेत मास, निर्मा द्या म्हणते धुवून काढतो, चांगलं वास येते लय ह्याची. तर बघा ही आहे चिलापी आणि ही आहे रव.
द्या परत. ती हाय रव
तर रव वेगळी काढली, चिलापी आम्ही मायलेकरांनी दोघांनी मिळून सगळं स्वच्छ केलंय, सगळं धुवून बिवून सगळं काढलंय, सगळं व्यवस्थित केलंय. तास गेला आमचा इथं ही करून. आम्हाला कुटाणा करायला ठेवलाय, आणलं त्यांना आम्हाला लावलं इथं धुवायला. असं असते का सोंड्या सांग बरं?
नाही बाबा लई
चुकीचं आहे का नाही हे सगळं? लय चुकीचं आहे. तर चला मस्त असं आम्ही का नाही आता ह्या माशाची करणार आहे मच्छी फ्राय, नाही ह्याची फ्राय करायची आणि ही तळून घेणार आहे आम्ही.
फ्राय
तर चला,
फ्राय आणि तळून घेणं दोन्ही सेम असतं.
नाही फ्राय मसाल्यातलं असते, मसाल्यातलं असते <laughs> आणि ही तळून घ्यायची आपल्याला तेलामध्ये. तर बघत राहा कंटिन्यू आमचा ब्लॉग. बघा आता नुसतं चिकन मटन चालूच आहे. आज तर माझ्या नवऱ्यानं तिकडं वजरायला जाऊन नदीतून मासे पकडून आणलेत आणि ते मला करायला लावायला लागलेत. तर बघा मी इकडं कंटकी करायला लागले आणि इकडं ह्याची भाजी बनवायला लागली रवची. तेल तापलंय. इकडं सकाळी मटनची भाजी केलेली तशीच आहे, काय करत नाही, सगळं म्हणजे जागच्या जाग्यालाच आहे बघा. तर बघूया आपण आता. चला पेस्ट तर तयार आहे आपली, तर आपण चालू करूया आता. मसाला भाजून घेऊ पहिला. तर चांगला भाजून घ्यायचा आहे बघा एकदम मस्त. आणि मग त्याच्यानंतर ना पुढे तुम्हाला दाखवते. तर मसाला भाजून झालेला आहे बघा एकदम फ्राय असा.
काय करायला मॅडम?
आपण टाकूया आता रव.
काय करायला?
तुम्ही काय ऐकना माझं, म्हणून माझं माझं चालू आहे आपलं. काय आहे इथं तुझ्या बापानं आणून दिले की इथं कौतिक आम्हाला.
कुठं आहे का ना?
हा आम्हालाच खायचं होतं म्हणून काय आम्ही काय तुम्हाला जिथं आणा म्हणलं होतं काय?
तुम्हाला खायचं होतं की
<laughs> आम्हालाच कापायला लावलंय.
कापल्या ना म्हणता. काय द्यायचं दुसरी का चपाती?
चपाती दे की, विचार की अगोदर काय द्यायचं ते म्हणून. तर चला मी ना थोडंसं ह्याला मिक्स करून घेते आता. एका हातानं कॅमेरा धरला, एका हातानं उलताना, त्यामुळं पकडाही नाही. आपण का नाही ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया आणि मग मिक्स करून घेऊ. आणि मी काय पातळ नाही करणार आहे, मी आपलं मस्त असं फ्राय करून ठेवणार आहे. सुकं सुकंच बनवायला लागले सगळं बघा. चला लागले करपायला, मी घेते आता मिक्स करून. बघा एक नंबर भाजी झाली आहे बघा माशाची, एकच नंबर. असं चाटून पासून खाऊ वाटायला लागलंय नुसतं, खतरनाक मध्ये झाली बघा.
खतरनाक.
वास तर एक नंबर यायला लागलाय. आणि हे काय नाही बघा, नुसतं तळायचंय, काय नाही नुसतं तळून खायचंय. आणि ही चपाती बरोबर नाही तर भाकरी बरोबर मस्त लागते. एकदा ट्राय करून बघाच तुम्ही, मग सांगा मला, आहे का नाही.
हा हा
तर चला झाकून घेते आणि एक 10 मिनिटं चांगलं बारीक गॅसवर ह्याला वाफ लावून घेते जरा थोडंसं वाफ देऊन, आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते कशी झाली भाजी ते.
झणझणीत. वाव, क्या बात है.
काय वाव, इथे घाम निघायला लागलाय की सगळा. वाव क्या बात आहे.
मेकअप मेकअप करून आलेली, मेकअप उतरला.
सगळं म्हणजे माझंच नाही, आता उन्हाळ्यात सगळ्या बायकांचं तसंच होणार आहे. किती बी मेकअप करून या, वॉटर प्रूफ करून या, पण काहीच उपयोग नाही, प्रूफ काहीच राहणार नाही तुमचा.
वॉटर प्रूफ करून ते सगळा प्रूफ खाली येईल.
काय नाही उपयोग, काय नाही, किती मेकअप करा काय फरक नाही पडत आहे. हाई हाय आपलं.
तुमची केस अशी काय पुढं लयचीच कटली होती ती.
लईच कडली होती काय मग अशी गाडीवर गेलती ना त्याच्यामुळे.
हा म्हणून म्हणलं मी मेकअप उतरला.
मग काय तर. तर बघा छान छान असा वास सुटलाय माशाचा, तळून घ्यायचं मस्त.
वा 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 वा.
आणि इकडे बघा फ्राय पण झालंय माझं तयार. हे बघा हाय का, एक नंबर असं फ्राय झालेलं आहे मसाल्यातलं. आणि आपल्याला हे करायचंय, तळून घ्यायचंय सगळं. आणि इकडं माझी चालू आहे मस्त अशी ज्वारीची भाकरी.
भाकरी.
तर चला मी तळून घेते. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते मी कंटकीच्या 2 पुड्या टाकले ते माशामध्ये, आणि अद्रक लसूणची पेस्ट पण टाकली आहे ह्याच्यामध्ये. हळद, परत सुहाना मसाला आणि हे तिखट मीठ हे पण टाकलेलं आहे सगळं त्याच्यामध्ये, कारण त्यांना पण छान अशी टेस्ट लागते. तर तुम्ही पण घरी तयार करून बघा आता महाशिवरात्री संपल्यानंतर ना, आहे का नाही.
हा
आता आम्हाला उद्या सकाळी लवकर उठून हे सगळं स्वच्छ करायचंय बघा. काही नाही, परवा स्वच्छ करून काय उपयोग झाला नाही माझा. तर चला घेते एवढं तळून, त्याच्यानंतर ना तुम्हाला दाखवते.
दाखवतो.
काय नाही बघा, मला कोण सुद्धा विचार नाही हाय का?
ए, ये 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 जेवायला. खा खा खा.
हा, सगळं खाऊन झाल्यावर मला मासा ठेवला का नाही तुम्ही?
येऊ नको, येऊ नको, येऊ नको. हा.
कुठे?
कुठे आहे?
काय बाई, एक सुद्धा ठेवलं नाही तळलेलं मासं. बघा आता ही फक्त एवढंच आता माझ्या वाटणीला आलंय. बघा एवढं असतंय का?
आम्ही तर तीनच घेतल्या.
आमच्यापेक्षा जास्त तुला येतं बरं.
नाही, मी माझं माझं लांबच ठेवते इकडं.
तू कुठं आहे? ये म्हणायचं.
माझा आहे दुसरा आहे दुसरा.
मी किचनवर बसून दोन खाल्ले.
आहे का बघ.
तरी पण आम्ही.
तर चला,
मग तुम्ही ठरवा हावर कोण आहे.
आम्ही आता जेवण करून घेतो. आणि ही मच्छीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, पार्टी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. चला खाऊन घेऊया आपण आता.
Bye bye.
चालतंय
चालतंय चालतंय चालतंय चालतंय.
चालतंय चालतंय.
पळतंय.
चला मग, बाय बाय.
Bye bye.